नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेच्या सतराव्या हप्त्यासंदर्भात आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, इथे बघा, pm kisan योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता वाराणसी, उत्तर प्रदेश येथून narendra modi यांच्या हस्ते नऊ कोटी तीस लाख लाभार्थी शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपयांचा निधी दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत, म्हणजेच मित्रांनो, येत्या मंगळवारी pm kisan योजनेचा सतरावा हप्ता तसेच राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता असे दोन्ही योजनेचे दोन हजार रुपयाप्रमाणे चार हजार रुपये एकदाच लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी प्रणालीद्वारे वाराणसी, उत्तर प्रदेश येथून एका कार्यक्रमाच्या माध्यमातून narendra modi यांच्या हस्ते या दोन्ही योजनेचे हप्ते पाठवले जाणार आहेत. मित्रांनो, अधिक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पाहू शकता, कारण मित्रांनो, आपण pm kisan योजनेसंदर्भात ए टू झेड अपडेट वेळोवेळी घेत असतो. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.